गोकुळीचा राणा जरी तो नंद होता, पण या जगाचा पालनहार त्या कंसाच्या दरबारी बंद होता. पण तरीही गोकुळी, पण तरीही गोकुळी आनंदी आनंद होता, कारण देवकीच्या पोटी अहो तो मुकुंद होता. आणि मग आणि मग वसुदेवानं सोडलं, वसुदेवानं सोडलं. गोकुळामध्ये कृष्ण वाढायला लागला. राधा आणि सगळ्या गवळणी त्याला अंगा खांद्यावर खेळवायला लागल्या, कारण कृष्ण चौदा वर्षांनी राधेपेक्षा लहान असं म्हटलं गेलेलं आहे. काही ठिकाणी बराचसा वयाचा आणखी इकडे तिकडे उल्लेख आहे, तो थोडीशी तफावत ती ग्रंथाच्या आधारे असेल, ती मला त्याशी घेणं देणं नाही. पण चौदा वर्षांनी कृष्ण राधेपेक्षा लहान, त्या अंगा खांद्यावर राधेने खेळवलं. आणि मग लहान मुलं आपण सगळ्यांना माहिती आहे, शिवम सुद्धा आहे, आता बरीचशी मुलं, मलाही मुलं, मी पण दोन मुलांचा बाप आहे, आपण आपणही सगळे या गर्दीमध्ये असाल. तर लहान मूल जेव्हा आपण खेळा अंगावर जेव्हा त्यांना खेळवतो, मित्रांनो फार हलतं, नागासारखं अगदी डुलतं, आहे का नाही? एवढंच राधा म्हणते यशोदे माईला, एवढंच म्हणते. एवढासा साधा सोपा विषय कसा घेतला आहे का? आजच माझा झालाय पगार. राधा म्हणते हा नंदलाला, यशोदेला म्हणते दिसाया काळा, हा नंदलाला दिसाया काळा, अंगात याच्या लई भारी चाळा, घेतली मी उचलून आणि काढली गचलून. लहान होता, लहान होता, मग घेतली मी उचलून काढली गचलून, याच्या हातात दिली साय, दुधाची दुधाच्या वरची याच्या हातात दिली साय, माझ्याशिवाय हा राहत नाही. राधा माझ्याशिवाय कुणाशी जात नाही, आईशी जात नाही. मग ती म्हणते अगं माय यशोदे माय, हा का असा हलतो ग, बघ ना, बघ ना ग, बघ ना ग, हलतोय कसा हलतोय, बघ ना ग, नागासारखा डुलतोय कसा हलतोय, बघ ना ग, हलतोय, बघ ना ग, हलतोय कसा. माय यशोदे माय राधा म्हणते. एवढा साधा विषय बघा कसा घेतलाय. हा नंदलाला दिसाया काळा, अंगाला याच्या लई भारी चाळा, घेतली मी उचलून काढली गचलून, घेतली मी उचलून काढली गचलून, याच्या हातात दिली साय, याच्या हातात दिली साय, माझ्याशिवाय हा राहत नाही, माझ्याशिवाय हा राहतच नाही. बघ ना ग हलतोय, बघ ना, बघ ना ग हलतोय कसा हा माय. यशोदे माय बघ ना ग कसा हलतोय, बघ ना ग कसा हलतोय, एवढाच विषय आहे. आता तुम्ही काय वेगळं समजू नका. बघ ना ग, बघ ना ग हलतोय, हलतोय बघ ना किती हा, थांबतच नाही रागे, थांबतच नाही कमरे. राधा म्हणते एवढा साधा विषय घेऊया चला. हा नंदलाला दिसाया काळा, अंगाला याच्या लय भारी चाळा, घेतली मी उचलून काढली या गचलून, घेतली मी उचलून काढली या गचलून, याच्या हातात दिली या साय, याच्या हातात दिली या साय. माझ्याशिवाय राहतच नाही, माझ्याशिवाय राहतच नाही. बघ ना ग हलतोय कसा हा माय, माझ्याशिवाय राहतच नाही. बघ ना ग हलतोय कसा हा माय, माझ्याशिवाय राहतच नाही. बघ ना ग हलतोय कसा हा माय, माझ्याशिवाय राहतच नाही. बघ ना ग हलतोय कसा हा माय. पोरगा तुझा हा लय बाई भोळा,
पोरगा तुझा हा लय बाई भोळा, पोरगा तुझा हा लय बाई भोळा,
माझ्याकडे बघतोय टकमक डोळा,
माझ्याकडे बघतोय टकमक डोळा, माझ्याकडे बघतोय टकमक डोळा.
पोरगा तुझा हा लय बाई भोळा,
तुझा हा लय बाई भोळा, पोरगा तुझा हा लय बाई भोळा,
बघतोय मला लावून डोळा,
बघतोय मला लावून डोळा, बघतोय मला लावून डोळा.
गवळणी सोळा घेईना याला, गवळणी सोळा कुणी घेईना याला. आता त्याला तो करील काय, आता त्याला तो करील काय. माझ्याशिवाय राहतच नाही, माझ्याशिवाय राहतच नाही. बघ ना ग, बघ ना ग हलतोय कसा हा माय, माझ्याशिवाय राहतच नाही. बघ ना ग हलतोय कसा हा माय,
माझ्याशिवाय राहतच नाही. बघ ना ग हलतोय कसा हा माय, माझ्याशिवाय राहतच नाही. बघ ना ग हलतोय कसा हा माय.
बाळ हे सुंदर गोजीरवान,
बाळ हे सुंदर गोजीरवान, बाळ हे सुंदर गोजीरवान,
बाहेर जाईल खायाला घाण,
खायाला घाण, बाहेर जाईल खायाला घाण.
राहून दक्ष ठेव जरा लक्ष, राहून लक्ष, राहून दक्ष ठेव जरा लक्ष. आता फुटलं तर त्याला पाय, आता फुटलं तर त्याला पाय. माझ्याशिवाय राहतच नाही, हा माझ्याशिवाय राहतच नाही. बघ ना ग, बघ ना ग हलतोय कसा हा माय, माझ्याशिवाय राहतच नाही. बघ ना ग हलतोय कसा हा माय,
माझ्या शिवाय राहतच नाही. बघ ना हलतोय कसा माय, माझ्या शिवाय राहतच नाही. बघ ना हलतोय कसा माय.
आणि म्हणून शेवटचा अंतरा शाहीर लक्ष असू द्या. शब्दछळ निश्चितपणे आहे, शब्दछळ आहे. तुम्ही घ्याल कसा अर्थ आहे, मला तसं बोलायचं नाही. बघ ना ग, बघ ना यशोदे, बघ ना ग हलतोय, हलतोय, किती हलतोय बघ. अंगावर घेतला लहान मूल हलतच हलतच. हाच माझा मतितार्थ आहे. शब्दछळ निश्चितपणे आहे, निश्चितपणे आहे, मी मान्यच करतो ते शब्दछळ आहे, ते समजणाऱ्याला कळणार आहे. म्हणून ऐका, झिम्मा बुवा, झिम्मन बुवा, झिम्मा बुवा, झिम्मन बुवा, ऐका. गवळण राधा खेळून झिम्मा,
गवळण राधा खेळून झिम्मा, गवळण राधा खेळून झिम्मा,
रोज रोज कानाचा, रोज रोज कानाचा घेते या चुम्मा.
रोज रोज कानाचा घेती या चुम्मा, रोज रोज कानाचा घेती या चुम्मा.
लहान पोराचा कोणी घेतय पप्पी, मुका कोणी घेतय लहान मुलाचा? हा. आणि चौदा वर्षापेक्षा लहान, चौदा वर्षाला राधा चौदा वर्षाने मोठी असा काही ठिकाणी उल्लेख आहे. वयाची तफावत निश्चितपणे वेगवेगळ्या ग्रंथात असेल, मी अजूनही तुम्हाला सांगतोय, नाही तर तिथं आणखी अड अड अडीबाजी कराल. चौदा वर्षांनी मोठी राधा, हा, म्हणून ती चुम्मा घ्यायची, मुका घ्यायची. लहान मुलाचा आपणही घेतो तशी ती राधा घ्यायची. म्हणून झिम्मा बुवा, झिम्मन बुवा ऐका. गवळण राधा खेळून झिम्मा,
गवळण राधा खेळून झिम्मा, गवळण राधा खेळून झिम्मा,
रोज रोज कानाचा घेते या चुम्मा,
रोज रोज कानाचा घेते या चुम्मा, रोज रोज कानाचा घेते चुम्मा.
अंकुशवाणी शिकून गाणी, कवी अंकुशवाणी शिकून गाणी, कवी सागर मंजुळ गाय, कवी सागर मंजुळ गाय. माझ्याशिवाय राहतच नाही, माझ्याशिवाय राहतच नाही. बघ ना ग हलतोय कसा हमाय, माझ्याशिवाय राहतच नाही. बघ ना ग हलतोय कसा हमाय.
माझ्याशिवाय राहतच नाही, बघ ना हलतोय कसा माय. माझ्याशिवाय राहतच नाही, बघ ना हलतोय कसा माय.
हा नंदलाला दिसाया काळा, अंगाला याच्या लय भारी चाळा. घेतली मी उचलून काढली या गचलून, त्याच्या हातात दिली या साय, त्याच्या हातात दिली या साय.
माझ्याशिवाय राहतच नाही, बघ ना हलतोय कसा माय. माझ्याशिवाय राहतच नाही, बघ ना हलतोय कसा माय. माझ्याशिवाय राहतच नाही, बघ ना हलतोय कसा माय. माझ्याशिवाय राहतच नाही, बघ ना हलतोय कसा माय.
माझ्याशिवाय राहतच नाही. राधा म्हणते बघ ना ग हलतोय ग, बघ ना ग हलतोय कसा हा यशोदे मा, बघ ना ग. शब्दछळ आहे बुवा, निश्चितपणे आहे. आणि तेवढा नसेल तर हा शक्तितुरा नसता, मग इथं भजनाची वारी असती, याला शक्तितुरा म्हणतात. आणि शब्दछळ मी केलेला आहे आणि तुम्हाला माहिती आहे त्यात मी पटाईत आहे, पारंगत आहे. आणि त्याच्यामुळेच आज लोक बोलून काय शिकायला आबा, शब्दछळ आहे, निश्चितपणे आहे. ते त्यांना घ्यायचं आहे, ज्यांना घ्यायचं आहे तसं त्यांनी त्याने अर्थ घ्यावा. मला हेच म्हणायचं आहे, बघ ना ग यशोदे माई किती हलतोय हा, माझ्याशिवाय राहत नाही. राधा म्हणते बघ ना ग किती हलतोय नागासारखा, बघ ना ग, बघ ना ग. दोन शब्द दोन अर्थ आणलेले आहेत. शब्दछळ आहे, तुम्ही राग मानू नका. हा किलो किलो घ्या, तुम्ही मनाव नका घेऊ, किलो किलो घ्या झेपत.